नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे शुद्ध तुपातले पौष्टिक असे फक्त मेथीचे लाडू. चला तर मग बघूया कसं करायचं ते. मेथीचे लाडू म्हणजे फक्त मेथीचे लाडू. त्याच्यासाठी मी साहित्य म्हणजे हा मेथीदाणा घेतलाय. हा मी 50 ग्रॅम घेतला. 2 मिनटं कढईत गरम करून घेतले दाणे आणि मग मिक्सरवर त्याची पावडर करून घेतली आणि मग ती 50 ग्रॅम ही जी पावडर झाली आहे त्यात मी 100 ग्रॅम हे असं पातळ तूप घातलं आणि 3 दिवस हे असं मी भिजत ठेवलं आहे. बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. आणि अशी 3 दिवस छान मेथी भिजवायची. रोज दिवसातनं एकदा तिला खालीवर करायचं की परत ही असंच एकत्र हे घट्ट तूप झालं की असं छान हे घट्ट होऊन जातं. हे पहा, ही मेथी अशी छान तुपात भिजून गेलेली आहे. यात टाकायचं साहित्य म्हणजे कणिक घेतलेली आहे, पिठी साखर घेतली आहे आणि गूळ घेतलेला आहे. चला तर मग आपण कृतीला सुरू करूया. हे पहा, सगळ्यात पहिल्यांदा मी हे पातळ केलेलं तूप आहे, मी 150 ग्राम घेतलेलं आहे. यातलं 100 ग्रॅम तूप मी हे म्हणजे 1 वाटी मी कढईत घातलेलं आहे. कणकीचं प्रमाण माझं 400 ग्राम आहे. आता मी ह्या तुपामध्ये ही आपण कणिक छान भाजून घेऊया. कणिक भाजता भाजताच आपल्याला लक्षात येतं की आपल्याला अजून तूप टाकण्याची गरज आहे का, त्याप्रमाणे आपण त्यात तूप घालायचं. छान खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला कणिक भाजायची आहे. खमंग वास सुटता सुटताच आपल्याला भाजता भाजताच लक्षात येतं की कणिक आपल्या हाताला हलकी लागायला लागते आणि तिचा रंगही बदलायला लागतो. तोपर्यंत ही कणिक आपल्याला भाजायची आहे. हे पहा, मला 2 मिनटं झालेत भाजते मी कणिक, मंद आचेवर आहे.
भाजणं सुरू माझं. आता माझे कणकीतले आधी पण टाकताना जे गोळे होते तेही सुटायला लागले आहेत आणि कणकेही हलकी लागायला लागली आहे. थोडासा रंग बदलायला सुरुवात झाली आहे आणि छान सुवास सुगंध सुटलेला आहे. अजून 2 ते 3 मिनटं माझ्या मते मला ही अशी छान भाजावी लागेल आहे. आणि आता मी उरलेलं जे 50 ग्रॅम तूप आहे ते या क्षणी याच्यात घालते. माझ्या सगळं तुपाचं प्रमाण हे पातळ तुपाचं प्रमाण आहे, घट्ट नाही, हे मात्र अगदी तुम्ही लक्षात घ्या. हे पहा, आता माझी कणिक छान भाजून झालेली आहे. कणकीचा रंग बदललेला आहे, खमंग वास सुटलेला आहे. 8 मिनटं झाले मी मंद आचेवरती ही कणिक सुंदर भाजून घेतलेली आहे. आता या क्षणी आपल्याला ही जी आपण 3 दिवस मेथी तुपात भिजत घातलेली होती ही आता या याच्यात मिक्स करायची आहे. हे पहा, ही अशी आपण सगळी मेथी जी भिजवलेली होती 3 दिवस ही आता अशी कणकीत मिक्स करून घ्यायची. म्हणजे ह्यातलं जे तूप असतं ते सुद्धा पातळ व्हायला लागतं. त्यानंतर मग आपल्याला गरज पडली की बा नाही बा लाडू वळण्यासाठी तुपाची गरज आहे तर टाकायची, नाही तर माझ्या प्रमाणाप्रमाणे हे एकदम परफेक्ट माप आहे, एवढंच तूप लागतं. हे छान असं 2-3 मिनटं असं मंद आचेवर भाजून घ्यायचं, हे छान मिक्स होतं. मेथीचे लाडू हे अतिशय पौष्टिक असतात, बाळंतिणीसाठी म्हणा किंवा कंबरदुखीसाठी, कशाहीसाठी मेथीचे इतके फायदे आहेत. आणि त्यात काय होतं, मेथीचं प्युअर फक्त मेथीचे केले ना ते खरंच औषधीयुक्त लाडू होतात. त्यात आपण ड्रायफ्रूट्स घाला, सगळं घाला, तर ओरिजिनल मेथीची चव खरं कुठे लागतच नाही. पण ह्या पद्धतीत जर तुम्ही माझ्या प्रमाणात जर मेथीचे लाडू केले ना तर ते खरोखर सांगते अजिबात कडू लागत नाही. जसा कारल्याचा कडूपणा असतो तो थोडासा आपल्याला चांगलाच वाटतो खायला, त्याचप्रमाणे ह्या प्रमाणात जर मेथीचे लाडू केलेत ना तर ते खूप छान लागतात. करून बघा तुम्ही, मी सांगते त्या प्रमाणात, आणि मग तुम्हाला वाटेल की हो खरंच प्युअर मेथीचे जे लाडू आहेत ते छान लागतात. हे पहा, आपण आता मेथी जी तुपात भिजवलेली होती ती अशी या कणकीत मिक्स करून हे छान याच्यात छान भाजून घेतोय. आता यात आपल्याला गूळ आणि साखर, मी गूळ आणि साखर, खरं माझ्या घरी फक्त साखरेचेच लाडू आवडतात, पण साखरेपेक्षा गूळ चांगला म्हणून मग मी अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरते.
कारण ही मेथी इतकी आपल्या शरीराच्या, आपल्या तब्येतीच्या दृष्टीने औषधीयुक्त अशी आहे की याने शुगर कंट्रोल होते, बद्धकोष्ठता कमी होते, जळजळ कमी होते, कोलेस्ट्रॉल कमी करतं. असे किती फायदे आहेत त्याचे की कमी पडतील, बोलता बोलता किती काय सांगायचे. पण हे जे काही सांगितलं हे इतके कॉमन आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. आता हे असं पहा, तुम्हाला दिसत असेल, छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात मी गॅस बंद करते आहे आणि आता गूळ आणि साखर मिक्स करते. आता या गरम गरम पिठात आपण हा गूळ घातला की या गुळालाही छान पाणी सुटतं, पाक होत येतो आणि तोही लवकर मिसळून जातो. आणि गूळ थोडासा त्यात मिक्स झाला की मग आपण साखर घालायची. हा मी व्हिडिओ माझा तयार करते आहे, तुम्हाला आवडतो का? तुम्ही मला प्रतिक्रियांनी कळवत जा. मला तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रतिक्रियांची मी वाट बघत असते. माझ्या काही चुका असतील तर तुमच्या प्रतिक्रियांनी मी त्यात सुधारणा आणू शकते. आणि माझा जर पदार्थ आवडत असतील तर ते तुमच्या मित्र आणि मैत्रिणींबरोबर शेअर करा, नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब करण्यामुळे मला अजून अजून नवनवीन पदार्थ करण्यात इंटरेस्ट येतो आणि करून दाखवावेसे वाटतात. आता बघा, आपला गूळ मिक्स झालेला आहे. आता मी या क्षणी यात उरलेली साखर टाकते. आपण 150 ग्रॅम गूळ आणि 150 ग्रॅम साखर, म्हणजे 400 ग्रॅम पिठाला मी 300 ग्रॅमचं माझं हे प्रमाण आहे. मी अर्धा गूळ आणि अर्धी साखर घातलेली आहे. हे पहा, हे सगळं मिश्रण मी असं सगळं एकजीव झाल्यावर परातीत काढून घेतलं आणि आता ते थोडं कोमट झालं की आता फार गरम आहे तर पण तरी असे कोमट थोडंसं झालं, कारण हाताला खूप चटके बसतात. ज्याला सवय आहे तो करू शकतो, पण ज्याला सवय नाही त्यांनी मग काय करायचं, थोडंसं तूप लावून घ्यायचं हाताला आणि मग लाडू वळायचे. आता हे मला सवय असल्यामुळे मी तेवढ्या गरम याचे लाडू करू शकते. हे पहा, हे असे लाडू या क्षणी तरी मला अजिबात गरज वाटत नाही आहे तूप वगैरे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल किती छान तूप सुटलेलं आहे.
हे परफेक्ट प्रमाण आहे. मी आता सगळे लाडू वळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, हे असे माझे लाडू वळून झालेत सगळे. आणि 400 ग्रॅम कणिक आणि 300 ग्रॅम तुम्ही गूळ आणि किंवा साखर काही घ्या, अर्धा गूळ अर्धा साखर, मी जसं घेतलं तसं, किंवा 300 ग्रॅम गूळ किंवा 300 ग्रॅम फक्त साखर आणि 1 पाव तूप, 50 ग्रॅम मेथी पावडर, एवढ्या प्रमाणात माझे 33 लाडू झालेले आहेत. अतिशय पौष्टिक असे लाडू असतात. औषध म्हणून दिवसातनं हिवाळ्यात एक खावा. आपली बरीचशी कंबरदुखी, सांधेदुखी आणि इतर जे काही प्रॉब्लेम्स असतात हे सगळे या मेथी खाण्याने निघून जातात. पहा, तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, खूप सुंदर लागतात आणि अजिबात कडू लागत नाही. त्यामुळे सगळेजण घरातले अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाऊ शकतात. तुम्ही पण हे असे लाडू करून बघा. धन्यवाद.